सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाकडून इचलकरंजी महानगरपालिकेचे उपायुक्त डॉक्टर प्रदीप ठेंगल आणि तैमूर मुलानी यांची बदली करण्यात आलेली आहे. यानिमित्त महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते उपायुक्त डॉक्टर प्रदीप ठेंगल आणि तैमूर मुलानी यांचा उपायुक्त सोमनाथ आढाव यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार करण्यात आला. यावेळी आयुक्त यांनी मनोगत व्यक्त करताना दोन्ही उपायुक्त यांनी पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर सत्काराला उत्तर देताना दोन्ही उपायुक्त यांनी आपल्या मनोगतात आयुक्त आणि सर्व अधिकारी कर्मचारी यांचे आभार मानले. तसेच याप्रसंगी सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार आणि विधी अधिकारी खदिजा संधी यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी सहाय्यक आयुक्त केतन गुजर, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, मुख्य लेखा व वित्त अधिकारी विकास खोळपे, मुख्य लेखा परीक्षक आरती खोत, कार्यकारी अभियंता सुभाष देशपांडे यांच्यासह सर्व विभाग प्रमुख आणि अधिकारी उपस्थित होते.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.